सध्या सगळीकडे संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शाळेच्या परिसरात तलाव सदृश चित्र निर्माण झाले आहे. मागील 4 दिवसात संततधार पाऊस झाल्याने अनेक शासकीय निमशासकीय कार्यालयाच्या आवारात तसेच अनेक शाळांच्या आवारात देखील पाणीच पाणी साचल्याने शाळेला तलावाचे स्वरूप आले आहे. पुसेसावळी तालुका खटाव येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 आणि जिल्हा परिषद कन्या शाळा नंबर 1 शाळेच्या आवारात पाणीच पाणी साचले आहे. या पाण्यामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी कसरत करावी लागत आहे. चिमुकली मुले शाळेत आले असता त्यांना या साचलेल्या पाण्यातून जाताना मोठी कसरत करावी लागत आहे. हे पाणी साचून राहिले तर मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे. तरी शाळा व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक, शिक्षक, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन साचलेल्या पाण्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी पालक करीत आहेत. पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच लवकरात लवकर ही समस्या सोडवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. परिसरात जागोजागी पाणी जमा झाल्याचा फटका शाळेतील विद्यार्थ्यांबरोबरच पालक तसेच शिक्षकांना देखील सोसावा लागत आहे.